भारत नावाच्या देशाचा जन्म झाला, भारत स्वातंत्र्य झाला. मात्र अशा स्वातंत्र्य परिस्थितीमध्ये नेमकं जायचं कुठं हा सर्वात मोठा प्रश्न भारतासमोर होता. आपण लोकशाही राष्ट्र आहोत म्हणून लोकशाही मानणाऱ्या अमेरिकेमध्ये जायचं तर तो लोकशाही मानणाऱ्या अमेरिकेच्या सेटो करारामध्ये त्यानं पाकिस्तानला घेतलेलं होतं. तो लोकशाहीचा समर्थन करत होता अमेरिका, मात्र दुसरीकडे पाकिस्तानच्या बाजूने होता. तर एकोणावीसशे त्रेपन्न पर्यंत रशिया आपल्याला बोलायला तयार नव्हता. तो आपल्याला भांडवलदारांच्या बाजूचे, भांडवलदारांचा हस्तक मानत होता. अशा परिस्थितीमध्ये अमेरिका आणि रशिया नेमकं कोणत्या गटात जायचं हे समजत नव्हतं. अशा परिस्थितीमध्ये नेहरूंनी अलिप्ततावाद, नॉन अलाइनमेंट मुवमेंट हे स्वीकारलं आणि एकशे अठ्ठेचाळीस देशांचं नेतृत्व नेहरूंनी केलं आणि म्हणजेच तो भारत करत होता आणि त्या भारताचं नेतृत्व नेहरू करत होते. अलिप्ततावाद भारत स्वतंत्र झाल्यानंतर ही कन्सेप्ट, ही संकल्पना आलेली आपल्याला दिसते. यू एन मध्ये भारताची ताकद होती त्या आंतरराष्ट्रीय संबंध आणि नेहरूंच्या प्रगल्भ लोकशाही दृष्टिकोनामुळे हे आपल्या लक्षात येईल. जे जग लोकशाही झालं पाहिजे यासाठी नेहरूंनी प्रचंड प्रयत्न केले. त्यांचे उदाहरण आपण बघू शकतो. त्यांनी पूर्व जर्मनीला मान्यता दिली, पण त्याच वेळेस पश्चिम जर्मनीला मान्यता नाकारली. पण तेव्हाच अमेरिकन व्हिएतनामला मान्यता दिली, पण कम्युनिस्ट व्हिएतनामची मान्यता रद्द करायला लावली. तेव्हाच दक्षिण कोरियाला मान्यता दिली, मात्र उत्तर कोरियाला मान्यता दिली नाही, जे आज हुकुमशहा झालेले आपल्याला दिसतात. अशा परिस्थितीमध्ये, अशा अडकलेल्या परिस्थितीमध्ये आम्ही फक्त देशात नाही तर जगातही स्वातंत्र्य आहोत हे नेहरूंनी ठणकावून सांगितलंच नाही तर ते दाखवून दिलं आणि आपलं सार्वभौमत्व, स्वातंत्र्य पूर्णपणे अबाधित ठेवलं. हे आज आपण नेहरू जयंतीच्या निमित्त समजून घेतलं पाहिजे, ते आपण समजून घेऊया. धन्यवाद.